एक महत्त्वाची बातमी, डॉक्टर नरेंद्र दाभोलकर हत्या प्रकरणाची सुनावणी आता सुरू झालेली आहे. निकाल वाचनाला सुरुवात झालेली आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय Saam टीव्हीवर. डॉक्टर नरेंद्र दाभोलकर हत्या प्रकरणी सुनावणी सुरू झालेली आहे. निकाल वाचायला सुरुवात झालेली आहे. वीरेंद्र तावडेची निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय Saam टीव्हीवर. तब्बल अकरा वर्षांनी हा निकाल आता समोर येतोय. यामध्ये आता दाभोलकर कुटुंबियाला न्याय मिळणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि आता निकाल वाचनाला सुरुवात झालेली आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय Saam टीव्हीवर. डॉक्टर नरेंद्र दाभोलकर हत्या प्रकरणी सुनावणीला सुरुवात झालेली आहे. निकाल वाचनाला सुरुवात झालेली आहे. आताची महत्त्वाची बातमी, वीरेंद्र तावडेंची निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण Saam टीव्हीवर पाहतोय. पाच जणांवर आरोप निश्चित करण्यात आलेले होते आणि यापैकी वीरेंद्र तावडेंची निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे. डॉक्टर नरेंद्र दाभोलकर हत्या प्रकरणी निकाल वाचनाला सुरुवात झालेली आहे आणि वीरेंद्र तावडेंची निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे. पाचही आरोपी कोर्टामध्ये हजर आहेत. शरद कळसकर, संजीव पुनाळेकर, सचिन अंदुरेकर आणि यासह वीरेंद्र तावडे आणि विक्रम भावे हे पाचही आरोपी सध्या न्यायालयामध्ये उपस्थित आहेत आणि आता निकाल वाचनाला सुरुवात झालेली आहे. आताची एक महत्त्वाची बातमी समोर येते, अपडेट समोर येते, ती म्हणजे वीरेंद्र तावडेंची निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे. डॉक्टर नरेंद्र दाभोलकर हत्या प्रकरणाचा अकरा वर्षांनी निकाल समोर येतोय आणि त्यामुळे राज्याचं लक्ष या निकालाकडे लागून राहिलेलं आहे. डॉक्टर नरेंद्र दाभोलकर हत्या प्रकरणी सुनावणीला सुरुवात झाली आहे, निकाल वाचनाला सुरुवात झालेली आहे. वीरेंद्र तावडेंची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांच्याकडून. सागर, का अधिकचे अपडेट्स मिळत आहेत?
नक्की श्वेता, निकाल वाचनाला सुरुवात झालेली आहे. तावडे असतील, पुनावळेकर असतील, भावे असतील यांची निर्दोष मुक्तता जी आहे ती करण्यात आलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सचिन आंदोरे आणि कळसकर यांना शिक्षा जी आहे ती ठोठावण्यात आलेली आहे. पाच लाखाचा दंड जो आहे तोही ठोठावण्यात आलेला आहे.